गुड मॉर्निंग, हाय, नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जावो, ईश्वरचरणी प्रार्थना. चला, गुड मॉर्निंगची वेळ आहे, चहा ठेवलेली आहे, आठ वाजलेले आहेत. तर चला, सर्व काही आवरून झालेलं आहे. मी आता चहा ठेवला आहे. चला सर्वजण या चहा प्यायला. चहा घेते मी आता. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. लाईक करा, कमेंट करा. नवीन असणार तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, मी बाजारात गेलेली होती. बाजारातनं काय काय आणलं दाखवते मी तुम्हाला. आधी हे दाखवते. बघा, मी यांना हे दोन फ्लावरस पाट आणले. तर ह्याच्यासाठी आणले की किचनमध्ये ठेवायचे मला, पण मी आत्ता नाही ठेवणार आहे, कारण की मला आता गावाला जायचं आहे. सर्व काही पसारा आवरणार, त्यानंतरच मी ठेवणार आहे. पण तुम्हाला मी दाखवते की मी आणले बुवा, मी गेले होते बाजारात. तर तर चला, चहा पण घेतली नाही मी अजून, गाडूनच ठेवलेला आहे माझा चहा. तर हे बघा, मला खूपच आवडले हे, म्हणून आणले मी. मला असं शोची वस्तू घ्यायची खूपच आवड आहे. तर मी आता गावाला जाणार आहे बालाजीला. तिकडनं आल्यावरच मी सर्व काही घरातला पसारा आवरणार, तेव्हा किचनमध्ये कुठं ठेवायचं मग मी तुम्हाला ते शूट करून दाखवणार आहे मी तुम्हाला कुठं ठेवायचे असं ते. तर कसे आहेत हे फ्लावर पाट माझे, तर सांगा मला कमेंट करून. व्हिडिओ पण पूर्ण बघत जा, लाईक करत जा मला. Please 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 like करा, कमेंट करा, लाईक करा, कमेंट करा, लाईक करा, कमेंट करा प्लीज. तुमच्या सपोर्टमुळेच मी माझं चॅनल पुढे जात आहे. माझ्या एकटीमुळे काय होणार आहे? तुम्ही सपोर्ट करणार तेव्हाच एवढं पुढे नेलं मला. अजून याच्याहून अजून पुढे न्या, तुमच्या सपोर्टचीच गरज आहे मला. तर please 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 like comment करायला विसरू नका. बघा, मी इथं काय काय घेतलं आहे तुम्हाला दाखवते. स्कार्फ घेतला हा, ही चप्पल घेतली आणि हे फ्लावर पाट तर तुम्हाला दाखवलेच मी. ही चप्पल घेतली, हरून जाणार म्हणून मी साधे सिंपलच घेतलेली आहे, कारण की इथं पण माझ्या अंगणातनंच कोणीतरी घेऊन गेल म्हणून मी ही साधी सिंपल चप्पल घेतलेली आहे इथं.
चला मी आता इथं बनवणार आहे बघा दुधडी. ही दुधडी घेतली, स्वच्छ धुवून मस्त कापून घेतलेली आहे. इथं मुगाची डाळ घेतलेली छोटी वाटी, लसूण, एक टमाटा, बारीक चिरलेले कोथिंबीर, हिंग, त्यानंतर लागणारं मीठ आणि हे सर्व काही साहित्य हे असं घेतलेलं आहे. पापड इथं भाजून ठेवलेलं आहे बघा, हे नागलीचे, हे तांदूळचे. आता चला रेसिपीला सुरुवात करते. मी इथं गॅस पेटून पॅन ठेवलेला आहे. आपल्याला दोन पड्या तेल इथं टाकायचं आहे. चला आता इथं मी राई टाकलेली आहे, त्यानंतर जिरं पण टाकलं, त्यानंतर अद्रक अद्रक नाही होत तर लसूणची पेस्ट टाकली, त्यानंतर थोडा हिंग टाकला, चवीनुसार हिंग टाका टाकला, चवीनुसार हिंग टाकायचा आहे आपल्याला इथं. त्यानंतर छान असं थोडंसं परतू द्यायचं आहे त्याला. हे राई जिरं तडतडलं की त्यानंतर आपल्याला इथं टमाटे टाकायचे. ते टमाटे पण छान मस्त असं परतून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला इथं बारीक चिरलेली मस्त स्वच्छ धुवून बारीक चिरलेली होती दुधडी, ती दुधडी आपल्याला हे छान परतवल्यावर ती दुधडी आपल्याला इथं टाकायची आहे. ही दुधडी आपण आता इथं टाकणार आहोत.
ही दुधडी ना अशी जर केली ना तर खूप छान आणि खूप मस्त लहान पोरंसुद्धा खातात, तर खूप छान मस्त टेस्ट येते, खूप छान मस्त चव येते या दुधडीच्या भाजीची. कोणाकोणाला कसं राहतं ना खायचा कंटाळा येतो, पण अशी जर बनवली ना थोडीशी मुगाची डाळ टाकायची आणि लसूणची पेस्ट थोडी जास्त टाकायची तर खूप छान लागते खायला, किती खावं असं वाटतं. आणि आपल्या शरीरासाठी आहे ना दुधडी खूप छान राहते. तर चला असा अशा प्रकारे मी आता इथं दुधडी टाकलेली आहे. आता ही छोटीशी वाटी मुगाची डाळ मी इथं स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ती डाळ पण मी इथं टाकलेली आहे. भरपूर अशी गावरानी कोथिंबीर आपल्याला टाकायची. तर आमच्याकडे ना गावरानी कोथिंबीर भरपूर भेटते, तुमच्याकडे भेटते का सांगा मला कमेंट करून. त्यानंतर चवीनुसार मीठ पण टाकायचं आहे आपल्याला इथं. चला आता मसालाकडे वळूया. आपल्याला इथं काय काय मसाले टाकायचे. चटणी टाकली मी, दोन चटण्या मिक्स करून घेतलेल्या आहे मी, ती चटणी इथं टाकली. शिमला मिरचीची पण चटणी टाकली, आपली रेग्युलर तिखट चटणी पण टाकली. त्यानंतर थोडीशी हळद टाकली. धना पावडर संपलं म्हणून धना पावडर काय मी इथं टाकलेलं नाही आहे. तरीसुद्धा आपली भाजी बघा दिसायलाच किती सुंदर दिसते, तर खायला अजून किती छान लागेल. तर अशा प्रकारे ही दुधडीची भाजी मी बनवते, तर तुम्ही पण बनवा. आपल्या शरीरासाठी दुधडी खूप छान राहते. आपल्या आपल्याला डायबिटीस राहिले का ते डायबिटीस रोज दुधडीचा एक रस पिला की ते डायबिटीस पण आपली कमी होते. तर अशी भाजी आठ दिवसामध्ये दोन वेळा तीन वेळा तरी खायला पाहिजे. नाही भाजी आवडत तर दशमा बनवून खायच्या, पण दुधडी आपल्या शरीराला खूप छान राहते आणि आपल्याला ती खायलाच पाहिजे. तर बघा मागे पण दोन तीन वेळा मी तुम्हाला दुधाची रेसिपी टाकलेली आहे. असं न करताना आपली रशावाली जर करायची असते ना तर शेंगदाण्याची कूट पण इथं शेंगदाण्याची सुक्की पेस्ट करून घ्यायची आणि ती पण इथं टाकू शकतो आणि गरम पाणी टाकायचं, मग त्याच्याने पण ती भाजी पण खूप छान. मी एकदा ती पण तुम्हाला करून दाखवलेली आहे, बघा तुम्ही तो व्हिडिओ पण बघा माझा. आणि जे काही नवीन असतील त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. चला आपली भाजी झाली का बघू. अति सुंदर खूप छान मस्त भाजी आपली इथं झालेली आहे. चला आता भाजी झाली, चपात्यांचं पीठ भिजून घेणार आहे मी. तर आज मशीनला लावलेलं आहे पीठ, कारण की माझा हात खूपच आज दुखत आहे म्हणून मी आज मशीनमध्येच पीठ भिजून घेणार आहे. तर चला आपण तीन वाट्या इथं पीठ टाकलेलं आहे आणि एक ग्लास पाणी टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये पीठ परफेक्ट भिजलं जातं. हे बघा खूपच छान मस्त पीठ आपलं इथं भिजलं जातं आहे, तुम्हाला दाखवते मी. हे बघा, जास्त वेळ पण लागत नाही, पटकन आपल्याला घाई गडबडीच्या कामामध्ये खूपच छान आहे हे. तर अशा प्रकारे पीठ पाच मिनिटात भिजलं गेलेलं आहे. तर चला आता हे आपण काढून घेऊ एका बाउलमध्ये. त्यानंतर मी आता चपात्या पण करून घेणार आहे. चला, चपात्यांचं पीठ छान मस्त भिजलं गेलेलं आहे. आता आपण इथं चपात्या करून घेऊया. मी काय जास्त चपात्या तुम्हाला दाखवणार नाही. बघा, भाजी पण आपली इथं छान मस्त झालेली आहे. तर आता चपात्या पण करून घेऊया. बघा, चपात्या माझ्या इथं करायच्या चालू आहेत. पटापट चपात्या मी इथं करून घेतलेल्या आहेत. तर चला आता चपात्या पण झाल्या, भाजी पण झाली. आता भूक लागली जोराची. आता आम्ही मिस्टर आम्ही सर्वजण जेवणाला बसणार आहोत. तर चला मंडळी, या तुम्ही पण सर्वजण जेवण करायला. चपात्या भाजी सर्व काही झालं.